MS मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आई वडिलांच्या कष्टांची कमाल टाक्यातील तीन मुली सरकारी सेवेत. MS Marathi news network Ausa प्रतिनिधी MB Maniyar. Ausa तालुक्यातील टाका येथील विठ्ठल गंगाराम भांगे यांनी यांच्या घरची परिस्थिती अत्यंत बिकट असताना आई वडिलांनी काबाड कष्ट करून या बिकट परिस्थितीतून त्यांनी आपल्या तीन मुलींना पृथ्वी भांगे, प्रगती भांगे आणि पौर्णिमा भांगे यांना चांगले शिक्षण देऊन आज त्या तिन्ही मुली बिकट परिस्थितीतून चांगले शिक्षण घेऊन उच्च पदावर कार्यरत आहे. पृथ्वी भांगे यांची कर्जत येथे तलाठी या पदावर निवड करण्यात आली, तसेच प्रगती भांगे यांची टेक्निशियन पदी निवड करण्यात आली व पौर्णिमा भांगे ही विद्युत सहाय्यक म्हणून निवड करण्यात आली. या तिन्ही मुली शासकीय सेवेमध्ये समाविष्ट झाल्याबद्दल टाका येथील जिल्हा परिषद शाळेतील बाळासाहेब भोई सर व अजिम कॉलेज औसा येथील शेख मस्तान सर यांच्या वतीने टाका येथील विठ्ठल भांगे यांच्या घरी सत्कारांचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या निमित्ताने दिनांक 7 मे बुधवार रोजी सायंकाळी 6 वाजता पृथ्वी भांगे, प्रगती भांगे व पौर्णिमा भांगे या तिन्ही मुलींचा व त्यांच्या आई वडिलांचा ही शाल व श्रीफळ व पुष्पहार अर्पण करून त्यांचा सत्कार करण्यात आला व त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आणि या तिन्ही मुलींना झिरो टू हिरो करण्याचे काम अजिम कॉलेज औसा येथील शेख मस्तान सर यांनी त्यांना शिक्षणासाठी चांगल्या पद्धतीने मोलाचं मार्गदर्शन दिल्याबद्दल व त्यांना चांगल्या प्रकारे सहकार्य केल्याबद्दल त्यांचाही सत्कार विठ्ठल गंगाराम भांगे यांच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पहार अर्पण करून सत्कार करण्यात आला. तिन्ही मुलीच्या भाषणातून मस्तान सर यांचे योग्य मार्गदर्शन, अभ्यासक्रम व नोकरीवर रुजू होईपर्यंत पावला पावलावर मार्गदर्शन मिळत गेले असल्याने आम्ही त्यांच्यामुळे यश संपादन केलो हे त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या व सरांचे आभार मानले. या सत्कार प्रसंगी टाका येथील जिल्हा परिषदेचे शिक्षक बाळासाहेब भोई व नीता बाळासाहेब भोई, टाका येथील सूर्यकांत अण्णा तोळमारे, नीता भोई, निशांत भोसले, वंदना ताई भांगे, विठ्ठल भांगे, पृथ्वी भांगे, गोविंद भांगे, योगिता भांगे आदी उपस्थित होते.
कशासाठी आणि काय कार्यक्रम आहे आज?
नमस्कार, मी भोई सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाका येथे सहशिक्षक या पदावर कार्यरत आहे. आज आम्ही या ठिकाणी विठ्ठलनाना भांगे यांच्या घरी त्यांची मुलगी पौर्णिमा तिचा महापरीक्षेमध्ये विद्युत सहाय्यक या पदावर तिची निवड झाल्यामुळं तिचं विशेष अभिनंदन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. माझ्यासोबत आमचे मित्र सूर्यकांतांना तोळमारे तसेच प्रगतीच्या आणि पौर्णिमाच्या वाटचालीमध्ये ज्यांनी मेहनत घेतली आणि ज्यांनी तिला यशाचा मार्ग दाखवला असे आमचे सर शेख सर या ठिकाणी उपस्थित आहेत की ज्यांनी तिला झिरो टू हिरो करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांचं मला खरंच या ठिकाणी त्यांचं कौतुक करण्यासाठी मी आणि आमच्या अण्णा या ठिकाणी उपस्थित झालेलो.
काय आज कशासाठी आज आपण कार्यक्रम घेतला?
नमस्कार, मी विठ्ठल गंगाराम भांगे, राहणार टाका, तालुका औसा. आमच्या तीन मुलींचा शासकीय सेवेमध्ये समाविष्ट झाल्या आणि त्याच्यामध्ये कालच्या निकालामध्ये महापारेषण विद्युत सहाय्यक पदावर माझी लहान मुलगी पौर्णिमा विठ्ठल भांगे आणि भुसावळ महाजनकोमध्ये प्रगती विठ्ठल भांगे टेक्निशियन म्हणून रुजू झाली आणि मोठी मुलगी पृथ्वी निशांत भोसले ही कर्जत जामखेड येथे तलाठी या पदावर रुजू झाली. आणि ह्या संघर्षामध्ये म्या मुलींना फक्त प्रेरणा देत गेलो आणि त्या मुलींनी पण त्या पद्धतीनं संघर्ष करून यश संपादन केलं. आणि ह्या यशामागे प्राथमिक शिक्षक भोई सर आणि त्याच्यानंतर माझे मित्रवर्ग सूर्यकांतांना तोळमारे आणि तसेच पुढल्या शिक्षणामध्ये योग्य मार्गदर्शन देणारे मस्तान सर असे बरेच माझे सहकारी मित्र यांच्या सहकार्यानं या आमच्या तिन्ही मुली चांगल्या पदावर गेल्या आणि ते स्वयंस्फूर्त झाल्या.
कसं काय झालं तुमचं आता यश संपादन?
नमस्कार, मी प्रगती विठ्ठल भांगे. मी टाका या गावची रहिवासी आहे आणि सध्या मी महानिर्मिती औष्णिक विद्युत केंद्र भुसावळ येथे टेक्निशियन या पदावर कार्यरत आहे. खरं तर या सगळ्या माझ्या यशाचं श्रेय जातं माझे आई वडील, आजी आजोबा आणि मला योग्य वेळी लाभलेले शिक्षक श्री मस्तान सर आणि तसेच ज्यांनी आमचा पाया लहानपणापासून भक्कम केला असे आमच्या गावाचे आदर्श शिक्षक भोई सर आणि माझ्या सर्व गावातील जे सपोर्टिव्ह, पूर्ण माझं गाव हे खूप सपोर्टिव्ह आहे, त्यांची आम्हाला वेळोवेळी मदत झाली. सर्वांनी खूप हे मार्गदर्शन केलं आणि इथपर्यंत येताना मला खूप म्हणजे संघर्ष करावा लागला. जेमतेम आमची परिस्थिती खूप नाजूक होती, तेवढ्या परिस्थितीतून माझ्या आईवडिलांनी शिकवलं, घडवलं आणि मेन म्हणजे या यशामध्ये त्यांचा सर्वांचा सिंहाचा वाटा आहे.
मी पृथ्वी विठ्ठल भांगे बोलते. आज माझ्या बहिणीची महापारेषणमध्ये विद्युत सहाय्यक पदी निवड झाली. त्याबद्दल तिचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही इथं एकत्र आलो. आज माझ्या सगळ्या कुटुंबासाठी आजचा दिवस खूपच आनंदाचा क्षण आहे, कारण माझी सगळ्यात लहान बहीण होती. आधी आम्ही दोघीजणी सर्व्हिसला लागलो आणि आज लहान बहिणीची पण निवड झाली. आज माझे आई, वडील आणि आम्ही सगळे तिघी बहिणी, आमचं कुटुंब आज सगळेजण एकदम आनंदात आहेत. आई नानांनी खूप कष्ट केले. त्या त्या कष्ट बघताना त्यावेळेस वाटायचं ही परिस्थिती आपल्याला एक दिवस बदलायची आहे. आम्ही तिघीजणी खूप विचार करायचं, आमचं कधी आम्ही एकत्र जमलो तर आपण कधी एकदा नोकरीला लागू, कधी एकदा आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहू, याबद्दलच आमची चर्चा असायची. आणि आज तिघीजणी सेटल झालो.
माझे नाव भांगे पौर्णिमा विठ्ठल. मी टाका या गावची रहिवासी असून कालच महापारेषण विद्युत सहाय्यक या पदावर माझी निवड झाली. आणि या निवड होण्याच्या मागे फक्त माझाच वाटा नाही, तर याचे श्रेय पहिल्यांदा तर माझ्या आई वडिलांना जाते. त्याच्यानंतर माझे योग्य मार्गदर्शक गुरु मला वेळेवर भेटले आणि हा सर्व प्रवास जो होता 5-6 वर्षांचा, त्यामध्ये माझ्या दोन बहिणींनी पण मला खूप सपोर्ट केला. मानसिक सपोर्ट त्यांनी मला खूप दिला. म्हणजे जेव्हा जेव्हा मी खचले तेव्हा तेव्हा त्यांनी मला खूप मोटिवेट केलं आणि अशा पद्धतीनं मी शेवटी माझे स्वप्न पूर्ण केलं आहे महापारेषणमध्ये लागायचं. आता याच कंपनीत मला क्लास 1 व्हायचं आहे आणि ते पण स्वप्न मी पूर्ण करेन एक ना एक दिवस.
श्रेय कुणाला देणार आता तुम्ही?
आई वडील आणि लहानपणापासून शिक्षक, जो शिक्षक वर्ग होता माझा, त्यांना मी देईन श्रेय. आणि कॉलेजमध्ये पण काही शिक्षक मार्गदर्शक भेटले, त्यांना पण श्रेय देते याचे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.